नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. साडेसहा कोटी रुपयांच्या सावकारी प्रकरणी वडूज येथील मनोज माने यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जमीन खरेदी विक्री व्यवहारासाठी घेतलेली मुद्दल रक्कम ठेवून व्याजाची रक्कम परत करा असे म्हणाल्याने चिडून जाऊन एकूण साडेसहा कोटी रुपयांची मागणी करत दमदाटी केल्याप्रकरणी मनोज विठ्ठल माने, राहणार वडूज, तालुका खटाव यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात सावकारी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी धनाजी दादासाहेब जगताप, राहणार बलराज पार्क, एकसळ, तालुका कोरेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की मनोज विठ्ठल माने यांच्याशी ओळख झाली, त्याचा फायदा घेत त्याने विश्वास संपादन करून घेतला. दिनांक 17 सप्टेंबर 2018 रोजी दुपारी 3 वाजता ते दिनांक 12 ऑक्टोबर 2022 रोजी दुपारी 1:30 वाजेपर्यंत एकसळ येथील बलराज पार्कमधील जवाहरलाल गणपत भोसले यांच्या घरी येऊन तसेच वडूज येथे मुद्दल रक्कम 85 लाख रुपये दिले होते. सदर रकमेच्या बदल्यात मुद्दल व व्याजापोटी मनोज माने यांनी 7 कोटी 60 लाख रुपये रक्कम दिलेली होती. मनोज माने याने त्याच्या बँक खात्यावर तसेच त्यास रोख स्वरूपात दिलेली रक्कम वजा करता 1,14,03,100 रुपये बँक खात्यावरून पाठवली. तसेच 3,07,06,900 रुपये रोख स्वरूपात दिले असून एकूण 4,21,10,000 रुपये एवढी रक्कम देणे बाकी आहे. मनोज माने याच्याकडून जमीन खरेदी विक्री व्यवहारासाठी घेतलेली मुद्दल रक्कम ठेवून व्याजाची रक्कम मला परत करा असे त्याला म्हणाल्याच्या रागाच्या भरात त्याने मला एकट्याला बलराज पार्क, एकसळ, वडूज आणि सातारा शहरातील करंजे येथे मी यापूर्वी राहत होतो त्या घरासमोर आणि सातारच्या विसावा नाक्यावरील माझ्या कार्यालयाबाहेर येऊन शिवीगाळ दमदाटी करून व्यवहारातील साडेसहा कोटी रुपये रक्कम मला परत दे, नाहीतर तुला व तुझ्या कुटुंबियांना जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री 9:30 वाजता सावकारी कायद्याखाली मनोज माने याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश माने तपास करत आहेत.